हा शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Nilesh Manjare Green Life Krushitech Kolhapur अंतर्गत आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज मी आलेलो प्लॉट घेऊन आपल्याकडे टरबूजचा. हा जो प्रॉपर टरबूजचा प्लॉट आहे, हा टरबूजचा प्लॉट Green Life Krushitech Kolhapur अंतर्गत आतापर्यंत डेव्हलप झालेला आहे. जवळपास पस्तीस ते छत्तीस दिवस या प्लॉटला ट्रीटमेंट सुरू होऊन झालेली आहे. आणि या प्लॉटची विशेषता म्हटलं म्हणजे अशी की हा सर्वांगीण जो प्लॉट आहे हा दोन एकरचा प्लॉट आहे आणि या दोन एकरच्या प्लॉटमध्ये एका एकरामध्ये Green Life Krushitech Kolhapur अंतर्गत ऑर्गॅनिक ट्रीटमेंट आहे आणि एका एकरामध्ये जे काही कॉमन ट्रीटमेंट सर्व शेतकरी करतात ते केमिकल ट्रीटमेंट आहे. तर माझ्यासोबत शेतकरी आहे, तर शेतकऱ्यांना आपण आतापर्यंत जे काही त्यामध्ये झालेलं आहे, कंपॅरिझन झालेलं आहे, याविषयी थोडक्यात माहिती घेऊ आणि शेतकऱ्यांचं काय सॅटिस्फॅक्शन आहे हे जाणून घेण्यासाठी मी हा व्हिडिओ करत. अगोदर तुमचा संपूर्ण परिचय द्या.
माझं नाव अंकुश जावरकर, राहणार कविटा, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती.
दादा मला सांगा, हे पूर्ण क्षेत्रफळ आपलं आहे आणि दोन एकरचं आपलं हे का टरबूजचा प्लॉट आहे.
प्लॉट आहे.
आता जेव्हा मी सुरुवातीला तुमच्याकडे आलो होतो, तुम्हाला ग्रीन लाईफबद्दल माहिती दिली होती, तुम्हाला विश्वास होता का?
नाही, कारण कसं आम्ही अजून जैविक वापरलं नव्हतं, त्यामुळे जैविकवर एवढा भरोसा नव्हता.
हम्म
पण ज्यावेळेस तुम्ही आम्हाला एक दोन शेतकऱ्याशी परिचय करून दिले, त्यांच्या विश्वासावर आणि तुमच्या बोलण्यावर आम्ही विश्वास ठेवून या प्लॉटला सुरुवात केली.
हम्म
आणि काळानुसार कसं आता जैविकला थोडंसं महत्त्व दिलं पाहिजे आपण, त्याच्या आवडीमुळे सुद्धा एक आम्ही प्लॉट जैविकला थोडी तुमची प्राधान्य दिलं.
बरोबर आहे. आता मला सांगा, सुरुवातीला मी तुमच्याकडे आलो, तुम्हाला ग्रीन लाईफबद्दल माहिती दिली की आपल्याकडे ऑर्गॅनिक ट्रीटमेंट आहे आणि केमिकल विरहित आहे, तर तुमचं मन बसलं नव्हतं आणि आपण असा ठराव केला होता की आपण दोन प्लॉट करू, एक प्लॉट आम माझ्या पद्धतीनं आणि एक प्लॉट तुमचं जे काही कॉमन ट्रीटमेंट आहे त्या पद्धतीनं.
नाही, एक प्लॉट कॉमन.
हे असं आपलं ठरलं होतं. थोडंसं त्याविषयी थोडंसं सांगा.
साहेब ज्या वेळेस शेतामध्ये आले होते त्यावेळेस म्हणाले होते का बा आमचं केमिकल रहित आहे, तुम्ही वापरून पहा, पण आमचा भरोसा बसला नव्हता. मग आम्ही काय केलं, त्यामध्ये आम्ही एक एकराचा आमचा कॉमन प्लॉट टाकला आणि एक एकराचा ग्रीन लाईफचा टाकला. आज ग्रीन लाईफच्या प्लॉटमध्ये आम्हाला एकदम फरक वाटत आहे. ग्रीन लाईफचा प्लॉट असा एकदम पूर्ण मिळलेला दिसतो आणि जो आमचा कॉमन प्लॉट आहे त्या कॉमन प्लॉटमध्ये थोडा रोगाचा पण प्रादुर्भाव दिसते. आणि ते यांचे जे थोडं जैविक थोडं कॉस्टली वाटते पण फायदे भरपूर.
लावलं होतं.
हां हां
त्यातलं ते तुम्ही जे म्हटलं ना झाडाचा अनबॅलन्स आहे ते मला बरं नाही वाटलं.
हो.
अजून नजरीनं फळ काय म्हणते दुपारी दोन किलोच्या मला वरचं पाहिजे, पण आपल्या नजरीनं फळ ते काय बोलते दोन किलोच्या अंदर दिसते असाच ठेवलं इथे. म्हटलं दोन किलोच्या अंदर आता काट्यावर ठेवला
अंकुश दादा, आता तुम्ही सांगितलंच आहे प्लॉटमधला फरक आहे तो आहे. मला सांगा, तुमच्या शेतामध्ये काही लोक, काही शेतकरी वर्ग प्लॉट बघायला येत असतील, तर त्या शेतकऱ्यांचं म्हणणं म्हणजे काय आहे तुमच्या तुमच्या शब्दात?
हो, येतात. शेतकऱ्यांना म्हणण्याचा विषय असा, त्यांना सांगावाच लागत नाही, त्यांना एकदम प्लॉटमध्ये फरकच दिसतो.
हम्म
आणि इथं कसं, इथं आपल्याला चालायलाही जागा नाही आहे, चालण्यावरून आपल्याला ओळखू येते का आपल्याला पाय ठेवायला जागा नाही, आणि त्या प्लॉटमध्ये आपण एकदम मस्त फिरू शकतो.
हम्म बरोबर आहे.
त्यामुळे आपल्याला समजूनच येते का कोणत्या प्लॉटनं किती जागा व्यापली आहे त्या पद्धतीनं.
आता मला मला तू हम्म
आणि शेतकरी आपल्याला स्वतःहूनच सांगतात का हा प्लॉट कशाचा आहे आणि हा प्लॉट कशाचा आहे आणि कशाचा फरक आहे.
आता एक मला सांगा, सुरुवातीपासून तुम्हाला मी सांगितलं होतं ह्या प्लॉटवर बाबा ट्रीट किती करायचं, औषध कसं सोडायचं, औषध किती दिवसानं सोडायचं, पाणी किती सोडायचं, आणि तुम्हाला त्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या मनासारखं जे काही केलं असेल ते केलं असेल, त्याच्यामध्ये गवत वाढलेलं आहे, आपल्यामध्ये गवत नाही वाढलं, याचं कारण काय?
हो, गवत न वाढायचं कारण असं म्हणजे काय, वेलांनी जे वाढ घेतली आहे त्यामुळे ते गवताला वर यूज दिलं नाही त्यांनी, त्यामुळे आपला जो निंदणाचा खर्च आहे तो पण वाचला आहे यामध्ये.
हम्म आता तुम्हाला इकडे खुरपणी करावं लागेल,
त्यामध्ये मला खुरपणी करावं लागते, त्यामध्ये दोन ते तीन हजार रुपयाचा एक्स्ट्रा खर्च येणार, खुरपणीचा येणार.
एक्स्ट्रा खर्च खुरपणीचा,
आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यामध्ये आता फिरताना जे नुकसान होईल ते वेगळं.
ते वेगळं,
यामध्ये असं वाटत नाही का कुठं आता फिरावं म्हणून किंवा निंदन द्यायचं काम आहे म्हणून, काही गरज नाही आहे, कारण की ते जे जागा व्यापली आहे त्यामुळे तण वर आलंच नाही, त्यामुळे ते काही गरजच नाही आहे.
म्हणजे मजूर फिरवायचं काम नाही याच्यामध्ये. बरोबर आहे. म्हणजे शेतकरी तुम्हाला आणि शेतकऱ्यांना पण त्याच्यामध्ये फरक दिसतोय अंदाजे,
फरक दिसतो आणि शेतकरी स्वतः विचारतात की हा फरक कसला आहे.
का दोनच प्लॉट म्हणजे आपल्या एका शेतामध्ये हे दोन प्लॉट कसे काय,
हा, एका शेतामध्ये एकाच व्हेरायटी आणि प्लॉटमध्ये एवढा फरक का? तर आपण त्यांना ट्रीट करतो की हा जैविकवर आहे ग्रीन लाईफमध्ये, आणि तो आपला साधारण जे आपण डेली खर्च करतो केमिकलवाला कॉमन ट्रीटमेंटवर आहे, तर त्यामुळे ते पाहून विचारतात आपल्याला.
हा आपलं कॉमन ट्रीटमेंट. ठीक आहे. शेतकरी मित्रांनो, आपण शेतकऱ्यांचं मनोगत ऐकलेलं आहे. ह्या Green Life Krushitech Kolhapur अंतर्गत जो आपण प्लॉट केला आहे, ह्या प्लॉटमध्ये झाडं एकसारखे सेट होऊन संपूर्ण नाईंटी नाईन पर्सेंट जे झाडं आहेत ते एकसारखे असून प्लॉट आज बऱ्यापैकी सेटिंग आटपलेला आहे. जवळपास सेटिंग पूर्ण आटपलेला, दोन ते तीन फळं एका प्लॉट झाडाला आहे. आणि जो काही केमिकलचा प्लॉट आहे ना, तो सेटिंग त्याची जे सेटिंग तर मागं पुढे आहे, परंतु प्लॉटचं जे काही वेलं असतात किंवा झाडं असतात ते अनबॅलन्स आहे. म्हणजे एक झाड मोठं तर दोन झाडं लहान, व एक झाडं लहान तर दोन तीन झाडं मागं पुढे, अशा पद्धतीची सेटिंग आहे. आता कलिंगडामध्ये दोन महिन्याचं पीक आहे. दोन महिन्याच्या पिकामध्ये तुमचं झाडच जर एकसारखं सेट नसेल तर तर साहजिकच आहे तुमची सेटिंगसुद्धा अनबॅलन्स होईल. आणि अनबॅलन्स सेटिंग झाली तर दोन नंबरचा माल जास्त त्याच्यामध्ये निघतो. म्हणजे पर्यायाने तुमचं टनेजमध्ये जे उत्पादन आहे जे तुमचं एकसारखं निघाले पाहिजे ते निघू शकत नाही. ग्रीन लाईफनं आजपर्यंत छत्तीस दिवस झाले प्लॉट वेल सेट आहे आणि केमिकलचा प्लॉट बाजूनच असल्यामुळे त्याचाही व्हिडिओ मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. तर त्या प्लॉटमध्ये जर एक बघितलं तर एक झाडं अनबॅलन्स असल्यामुळे सेटिंगवर प्लॉट आहे, प्लॉट थोडी सेटिंगवर आलेला आहे, पण झाडं अनबॅलन्स असल्यामुळे साहजिकच आहे तिथं उत्पादनात घट व्हायची शक्यता आहे. तर आपण अशाच पद्धतीचे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आणखीन एक शेवटचा व्हिडिओसुद्धा आपण ह्या प्लॉटचा करूच. त्याच्यामध्ये टनेजमध्ये काय फरक पडला दोन प्लॉटमध्ये ते आपल्याला बघायला मिळेलच.
तर ह्याच माध्यमातून एक सु सुरुवातीचा Green Life Krushitech अंतर्गत जो काही आपल्याला जो काही फरक दाखवायचा होता तो तो फरक दाखवण्याच्या माध्यमातूनच आपण हा व्हिडिओ करतोय. धन्यवाद.